श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्या वर्षपूर्तीनिमित्त जळगांव शहरात श्रीराम भक्तांतर्फे व भारतीय जनता पार्टीतर्फे रामरक्षा स्तोत्र व महाआरतीचे आयोजन या प्रसंगी करण्यात आले होते. माजी नगरसेवक डॉक्टर विरण खडके यांच्या माध्यमातून यावेळी जळगांव शहर श्रीराम रक्षा स्तोत्र व महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. पाचशे वर्षानंतर ayodhya येथे प्रभू रामरायांचे भव्य मंदिर साकारले गेले असून या वर्षपूर्तीनिमित्त ही हिंदू बांधवांसाठी अभिमानाची बाब असून आम्हाला या गोष्टीचा आनंद वाटतो. आज वर्षपूर्तीनिमित्त बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता या निमित्ताने आज रामरक्षा स्तोत्राचे व महाआरतीचे आयोजन माजी नगरसेवक डॉक्टर विरण सुरे विरण खडके यांच्या माध्यमातून यावेळी करण्यात आले होते. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते विजय वानखेडे, सतीश इंगळे यांच्यासह भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती.
वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षा सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव.
आज आमच्या भाजप मंडळ क्रमांक तीन आणि भाजप मंडळ क्रमांक सात यांच्या अनमोल सहकार्याने आणि पक्षातील ज्येष्ठ श्रेष्ठ नेते नामदार गिरीश भाऊ महाजन असतील, शहराचे आमदार राजू मामा बोढे असतील, महानगराध्यक्ष उज्ज्वलाताई असतील, या सर्वांच्या सहकार्याने आम्ही आमच्या माझ्या स्वतःच्या निवासस्थानी रामरक्षा पठण, प्रभू श्रीरामांचं प्रतिमा पूजन आणि महाआरतीचं नियोजन केलं होतं. या आपल्या माध्यमातून मला एवढा संदेश द्यायचा आहे की बावीस जानेवारी हा जो दिवस आहे हा प्रत्येकाच्या घरामध्ये दिवाळीसारखा साजरा केला गेला पाहिजे. आपण बघितलं असेल की मागच्या पाचशे वर्षापासूनचा जो संघर्ष होता तो मागच्या बावीस जानेवारीला संपला. त्या बावीस जानेवारीचा औचित्य साधून आज आपण जो काही जो अभिजित नावाचा जो मुहूर्त होता रामांच्या जन्माचा, त्या अभिजित नावाच्या मुहूर्तावर जे दोन्ही योग आले, अमृत योग आणि सिद्धियोग, त्यांचा योग्य योग्य संगम झाल्यानंतरची जी तारीख होती मकर संक्रांती नंतरची, ती बावीस जानेवारी तारीख आज बरोबर आपल्याला राशीनुसार सापडली आहे. मागच्या बावीस जानेवारीचा मुहूर्त साडेबारा वाजेचा होता, चौऱ्याऐंशी सेकंदाचा होता. त्याला अनुसरून मागच्या तिथीनुसार आपला अकरा जानेवारीला आपण ऑलरेडी साजरा केला आहे, पण तारखेनुसार आज बावीस जानेवारी प्रत्येकाच्या घराघरात आणि प्रत्येकाच्या मनामनात साजरी करता यावी या उद्देशाने आम्ही हा कार्यक्रम राबवला. आमचं एवढंच म्हणणं आहे की प्रत्येकाने रामरक्षा जरी पाठ पाठ नसली तरी रामरक्षेमध्ये येणारे जे काही कडवे काय समजा जसं आता रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः, म्हणजे रामाचे जे जे काही पर्याय नाव आहे ते प्रत्येकाला माहीत पाहिजे. धन्यवाद.